ही भावना भूमिका काल उपमुख्यमंत्र्यांनी सांगितली, याच्यापूर्वी मी मांडलेलं आहे की आज राहुलजी म्हणतात त्याप्रमाणे एकदा सेन्सस झाला की लोकसंख्या कळेल कोणाची किती लोकसंख्या आहे. मागच्या वेळेस गायकवाड आयोगाने जे 32% उभी मराठा दाखवला आहे त्यामध्ये इतर समाजाचा सुद्धा म्हणजे कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, लेवा पाटील यांचा समावेश करून दाखवला, तेवढी संख्या मुळात नाहीच. ही संख्या फार तर मला वाटतं की 15%च्या आसपास कदाचित असावी. अनेकांनी ते घेतलं आहे, ते जरांगे पाटीलही सांगितले, अनेकांनी ते का कुणबी प्रमाणपत्र आहे त्यामुळे फार काही कमी लोक राहिलेत वगैरे. अशा स्थितीमध्ये आपण शेड्यूल कास्टला आपण 13% देतो, शेड्यूल ट्राईबला 7% आणि OBCला एकूण 30% म्हणजे VJNT घेऊन 30%, अशा 50% आरक्षणाच्या मर्यादा आहे. आणि आत्ता समाजाच्या आमच्या संख्या ही साधारणतः 75 ते 80%च्या घरात आहे, तीनही कॅटेगरी मिळून. उरले 20%. 20%मध्ये मराठा आहे, शीख आहेत, जैन आहेत, मारवाडी आहेत, गुजराती आहेत आणि फार छोट्या छोट्या ब्राह्मण आहेत, फार छोट्या छोट्या जाती आहेत. हे यातील शीखला कधी आरक्षणाचा फायदा घेत नाही, नोकऱ्या करत नाहीत, फार कमी करतात. जैन असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल, हा समुदाय कधीही नोकरीच्या भानगडीत पडत नाही. मग उरला कोण, तर फार मॅक्झिमम मराठा उरला आहे. आणि मराठा समाजाला जर EWSमधून 10% आरक्षणातून फायदा होत असेल तर तो फार मोठा फायदा होतो आहे. परंतु जरांगे पाटलांना त्या फायद्यापेक्षा राजकीय फायदा उपटण्याची त्यांची मंशा असावी किंवा भूमिका असावी म्हणून ते आग्रही आहेत. पोरांच्या भल्यासाठी आग्रही नाहीत, राजकारणाच्या भल्यासाठी ते आग्रही असावेत असा माझा थेट त्यांच्याकडे आरोप आहे.
सर, जे आता तुम्ही जे म्हणाले की जरांगेंना राजकीय आरक्षणाच्या लाभापायी त्यांचा उद्दिष्ट असावा, कुठंतरी ते सातत्याने एकच मागणी रेटत आहे, त्यामुळे मराठ्यांचा खास करून युवा वर्गाचं भविष्यात नुकसान होऊ शकतं असं वाटतं.
प्रचंड नुकसान होणार आहे. तरुणांनी, मराठा तरुणांनी या संदर्भातली सध्या अभ्यास करावा. जरांगे पाटलांच्या म्हणण्यावर सगळं काही ठरवू नये, अभ्यास करून त्यांनी आपल्या भविष्याचा निर्णय घ्यावा असंही माझं त्यांना आव्हान आहे. मुळात मी सांगितलं की OBCमध्ये येऊन 372 जातीमध्ये येऊन त्यांना फार काही फायदा मिळणार नाही आणि ओपनमध्ये फार काही जाती राहणार नाहीत. म्हणजे नोकऱ्यांचा संदर्भ जिथे येतो किंवा सोयी सवलतीचा येतो तिथे फार मोठा नुकसान मराठा तरुणांचं होणार आहे. आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी अभ्यास करून, थोडा विचार करून आपण कोणाला साथ देतो, आपलं भलं काय आहे, अहित काय आहे, हित काय आहे याचा विचार करावा.
कुठेतरी मराठा नेत्यांची मग भूमिका, जबाबदारी याच्यामुळे वाढत नाही का? कारण जरांगे असं बोलत असतील, बाकी सगळे गप आहेत, तरुणांची दिशा बोलत, मराठा नेत्यांची जबाबदारी वाढलेली आता या सगळ्या
नाही, ते आता मराठा नेतेच ठरवतील. मी त्यांच्या भूमिकेच्या संदर्भात बोलण्याची मला काही गरज नाही. त्यांनी कशात भलं आहे, कशात वाईट आहे, कसं चांगलं आहे ते तरुणांना समजून त्यांची ते भूमिका आहे, त्यांनी ते स्पष्ट करावी.
बिहारमध्ये जे आरक्षणाबद्दल टक्क्यापर्यंत त्यांनी फेटाळून लावलं.
नाही, तो एक चांगला ऐतिहासिक निर्णय बिहार सरकारने घेतलेला आहे. 65% आरक्षणाची मर्यादा वाढवली आणि आमचीसुद्धा तीच इच्छा होती की तुम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवा. जे 50%चं सिलिंग आहे ते तो कॅप आहे तो वाढवला गेला पाहिजे आणि त्याच्यावर इतर समाजांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. मला वाटतं EWS त्यासाठीच तयार केला गेला, पण काय खुळा आहे माहीत नाही, कोणाच्या डोक्यात काय वारं घुसतं आणि काहीतरी घेऊन उभं राहतो. 2 वर्ष या सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर 2 वर्ष शांत होते. त्यांना माहीत होतं की EWSमधून फायदा अधिक आहे, परंतु गोळीबार झाला, जरांगे पाटील त्या गोळीबारानंतर मराठा समाजाचे मग हिरो म्हणून पुढे आले, नायक म्हणून. आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत की हम झुका सकते, ही त्यांच्यामध्ये त्यांना एक समाजाचा सगळं पाठबळ मिळाल्यानंतर एक गर्व झाला. त्यामुळे ते सरकारला धमक्या देतात, इतक्या तारखेपर्यंत करा, तितक्या तारखेपर्यंत करा, नाही केलं तर बघून घेऊ, कसे रस्त्यावर फिरताय, ते आम्हालाही धमक्या देतात. अर्थात हे धमक्यांनी प्रश्न सुटणार आहेत का, हे जरांगे पाटलांना कळलं पाहिजे. कुठल्याही गोष्टी करायच्या आहेत कायद्याच्या चौकटीत बसून करावं लागतं, कायद्याला धरून करावं लागतं आणि ज्या काही प्रक्रिया कोणालाही कुठेही घुसवता येत नाही. पण आता जर त्यांच्या डोक्यात खुळं घुसलं असेल तर ते ती मागणी सातत्यानं करत राहतील.
तर सध्या कुणबी नोंदी विविध अभिलेखांमध्ये शोधणं सुरू आहे, पण मात्र काही ठिकाणी अगदी लिंगायत कुणबी, यलम कुणबी, मारवाडी कुणबी अशा पण नोंदी आढळत आहेत. कुठेतरी खूप क्लिष्ट होऊन जाणार नाही का सगळं प्रकरण?
नाही, आता सगळ्यांनाच कुणबी लावून टाका, गुजराती कुणबी, मारवाडी कुणबी, लिंगायत कुणबी, मराठा कुणबी, सगळे कुणबी लावत जा, प्रमाणपत्र देऊन टाका आणि मोकळे करून टाका. आता असंच म्हणायची पाळी आली आहे.
हो, सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस ऑफ इंडियाचा अपमान केला म्हणून एका पत्रकारानं उद्धव ठाकरेच्या विरोधात अवमानना याचिका दाखल केली दसऱ्याच्या भाषणाबद्दल.
मला माहीत नाही तेव्हा म्हणणं याचिका कोणाला काय वाटतं ते करत असतात, त्यातलं तपासून कायदेशीर आहे, त्याचं उत्तर कायदेशीर उद्धव ठाकरे देतील. त्यामध्ये मी काय फार काही त्यात ऐकलं नाही.
भाऊ, राज्यात नवीन जिल्हा निर्मितीचा प्रक्रियेला वेग आलेला आहे. एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्ताचे जे माजी आहेत औरंगाबादचे दांगट यांच्या ह्याच्यात नवीन जिल्हा निर्मिती करण्याच्या प्रयत्नात आता सरकार आहे.
आता काय नवीन जिल्हा निर्मितीची आवश्यकता आहेच राज्यात. खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली, विभाग मोठे मोठे जिल्हे आहेत. ती प्रक्रियेची अनेक दिवसापासूनची खूप लोकांची मागणी आहे. त्यामध्ये मला वाटतं की ती जर भूमिका स्वीकारून सरकार पुढे जात असेल तर ते लवकरात लवकर करावं, कारण मला वाटतं निवडणुकीच्या तोंडावर कोणाची नाराजी घेण्यासाठी ते करणार नाहीत. कारवाई करणं किंवा अहवाल मागवणं, माहिती घेणं आणि तयार करणं याला बरेच क्लिष्ट गोष्टी आहेत, बराच वेळ लागतो. अनेकांचं अनेक जिल्ह्याच्या संदर्भात सीमा ठरवताना वाद होतात. या सगळ्यामध्ये एकमत होणंही फार महत्त्वाचं असतो, नाहीतर नवा उद्रेक तयार होण्याची शक्यता असते.
हिरो झाला आणि सरकारला धमक्या देत आहे. मराठा तरुणांनी आता मनोज जरांगेच्या पाठी जाऊ नये, तर आपला अभ्यासात वेळ घालवा.
बाळा, तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला अभ्यास करायचा काय करायचा. अभ्यास करू करूच बारगड मोडीत आमच्या पोराची. त्या अभ्यास करणाऱ्या पोरालाच तुम्ही आरक्षणात येऊ द्या ना. मराठ्यांच्या पोरांच्या बुद्ध्या ठेप्यावर आहेत, त्यांना माहिती तुम्ही मराठ्यांना किती आरक्षण न मिळू देण्यासाठी प्रयत्न करतात आणि तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये किती राग आहे हे मराठ्यांच्या पोराला माहिती आहे. त्याच्यामुळं तुमची आम्हाला नाही सांगायची गरज की मराठ्यांच्या पोरांनी कोणाच्या मागं जायचं, कारण तुम्ही मराठ्याची किती द्वेषी आहेत हे सगळ्या मराठ्यांना नाही सगळ्या ओबीसींना सुद्धा माहिती आहे. तुम्ही चालता चालता कसं बदलतात, कारण आम्ही हिरो नाही झालो. हा, तुमचे शब्द नीट आठवा तुम्ही आणखी. आम्ही हिरो नाही झालो, आम्ही स्वतःला हिरो सुद्धा मानत नाहीत. म्हणूनच मराठ्यांनी आम्हाला स्वीकारलंय. आम्हाला मोडायचं ठरवलं होतं तुम्ही सगळ्यांनी, सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा. तुम्ही आमच्या बाजूने आवाज उठवत नव्हतात, आमच्या आया बहिणीचे डोके फोडले. आम्ही हिरो नाही झालो, तुम्ही आम्हाला संपिलो होतो. आमचं आंदोलन सुद्धा तुम्हाला दोघा तिघाला मिळून संपायचं होतं. म्हणून तुम्ही ही सामूहिक कट रचला होता आमच्यावरती मोडायचं. आम्ही हिरो नाही झालो, आम्ही आमच्या लेकरांच्या न्यायासाठी डोके फुटलेले असून आम्ही लढायचं ठरवलंय. म्हणून समाजाला, आमचा समाज आमच्या सोबत आहे, हिरो होण्यासाठी नाही. हे तुमच्या भावना आहेत. असले फालतू काहीतरी शब्द बोलायचे, हिरो फिरो, आणि लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा. मराठ्यात तुम्ही उभ्या हयातभर संभ्रम निर्माण नाही करू शकत. हयातभर म्हणतो आम्ही, तुमची पुढची पिढी सुद्धा, तुम्ही तर सोडा हो, तुम्ही तर सोडा, पुढची पिढी मराठ्यात संभ्रम निर्माण करू शकत नाही आता. कारण तुम्हाला पुरा मराठा समाज ओळखून चुकलेला, तुम्हाला 5-6 जणाला पुरा मराठा समाज, पुरा ओबीसी समाज, पुरा धनगर बांधव, पुरा मुस्लिम बांधव, सगळाच्या सगळा दलित बांधव तुम्हाला 5-6 जणाला उकळून पेलेला. तुमचा पुरा लोकांना अभ्यास केलेला आहे, तुम्ही काय चीज येत. हा, त्यामुळं तुम्ही कोणाला हिरो फिरो हे सल्ले देऊन संभ्रम निर्माण करू नका आणि होऊ शकत नाही. मराठ्यांनीच काय सगळ्या जनतेने तुम्हाला ओळखलेले आहे, तुम्ही 5-6 जण काय नमुने आहेत. हा, तुमची लोकांविषयी काय भावना आहे ही लोकांना माहिती आहे. तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थापोटी मराठ्यांचा किती वापर केला आतापर्यंत, तुमच्या पक्षाने सुद्धा किती केला, आणखीन बी भानावर या तुम्ही. तुम्ही तुमच्या पक्षाने मराठ्यांचा किती वापर केला, तुम्ही 5-6 जणांनी किती केला हे सगळ्याला माहिती. त्यामुळे तुम्ही काही संभ्रम निर्माण केला, मराठ्यांच्या पोरांना चांगलं कळतंय कोणाच्या मागं उभं राहायचं. मराठ्यांचे पोरं तुमच्या मागं उभं राहते का? हा, माया मागं नको. हा, हो नाही तुमच्याच मनाने तुमच्या मागं राहते का मराठ्याला? अहो, वंशावळीच्या नोंदी मिळाल्या असून तुम्ही 3-4 जण विरोध करता.
आणि मराठ्याच्या पोराला म्हणता मागं उभं राहू नका. तुमच्या मागं उभं राहते काय? तुम्ही तर शत्रू झालात आमची. शत्रू शब्द वापरतो मी तुम्हाला, तुम्ही शत्रू झालात मराठ्यांच्या पोराचे. मराठ्यांच्या पोराचे मुर्दे पडाव वाटायला लागले तुम्हाला. 5-6 जणांना सरकारपेक्षा जास्त तुम्ही जबाबदार आहेत मराठ्यांच्या पोराचे मुर्दे पाडायला. कारण तुम्ही आम्ही आमच्या नोंदी वंशाळीच्या असतानाही तुम्ही आम्हाला ओबीसी आरक्षणात येऊ देत नाहीत, म्हणून सगळ्यात जास्त मुर्दे पाडायला तुम्ही जबाबदार आहेत. हो, ही जबाबदारी शब्द सांगतो, तुम्ही 5-6 जण आमच्या पोरांचे मुर्दे पाडायला जबाबदार आहे. तुम्हालाच वाटतं मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊ नये, मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये. आणि तुम्ही काय सल्ले देताय त्यांना, याच्या मागं उभं राहू नको, त्याच्या मागं उभं राहू नको. तुमचं तुम्ही बघा धोरण कुठं टेकलंय ती.
पाटील, जसं जसं नोंदी मोठ्या प्रमाणात आढळत आहे तर हे ओबीसी नेत्यांचे वेगवेगळे वक्तव्य येऊ लागलेले आहेत. काय मानसिकता झालेली आहे? नोंदी वाढत आहे म्हणून आता थोडंसं हे झालेलं आहे, त्यांच्या मनात भीती निर्माण झाली.
मराठ्यांचा आणि ओबीसी बांधवांचा, धनगर बांधवांचा, दलित बांधवांचा आणि मुस्लिम बांधवांचा विचार बदललाय आमच्या नोंदी मिळाल्यापासून. त्यांना वाटतं यांचं हक्काचं हे द्यायचं, नेत्या फित्याचं ऐकायचं नाही, म्हणून हे असं बराळायला लागलेत काही बी. आता कसले शब्द सापडून आणलेले, हिरोन फिरोन हिरोन फिरोन हे आम्ही दिसतो का हिरो सारखे? काही गहू का पाहण्याच्या कोणकडे बी आम्ही काय चष्मे लावून हिंडतो का? काय आम्ही धोत्रावर रिंग करायला लागलो का? काही सांगायचं का आपलं? सामान्य लेकरं आहेत आम्ही, सामान्य जातीसाठी लढत होत, सामान्य आमची जाती एक झाली. आणि तुम्हाला वाटतं होय तुमच्या म्हणण्यावर मराठी ऐकतील? तुमच्या उभ्या हव्यात आणखी 5 पिढ्या तुम्ही लावल्या ना तरी मराठी आता तुमचं ऐकूच शकत नाहीत. आता तर नाहीच, आता तर नाहीच. कारण तेवढंच एक घर होतं विरोधी पक्ष नेतं की हे मराठ्याला न्याय देऊ शकतं, आवाज उठू शकतो. ती एका जातीकडून बोलायला लागलं ना, आता तिसरेच पिल्लू सोडायला लागले. राजकारण आणि आमकन तमकन याच्यासाठी आणि त्याच्यासाठी. तुम्ही नका सल्ले शिकवा आम्हाला मराठ्याला. मराठे तुम्हाला थोड्या दिवसात सल्ले शिकणार आहे, थांबा जरा.
तुम्हाला जरांगे मराठा मुलांच्या भल्यासाठी नाही तर राजकीय फायद्यासाठी काम करत आहेत असं विजय वडेट्टीवार म्हणतात, काय सांगा? एक एक करून विचारतो.
नाही नाही, आता त्यांनी काय बोलायचंय? त्यांना जनतेचं न्याय देण्याचं काम विरोधी पक्ष म्हणून त्यांच्याकडे दिलंय, परंतु आता त्यांना गोरगरीब आठवत नाहीत वाटतं सध्या. कोण कोणासाठी राजकारणासाठी करतंय हे मराठ्यांना चांगलं माहीत झालेलं आहे. आणि तुमच्याबद्दल तर खूप झालेलं आहे. तुम्ही आम्हाला तुमचे सल्ले द्यायची आता गरजच नाही, आणि पहिल्यापासून बी नव्हती. कारण मराठ्यांनी तुम्हाला पूर्ण ओळखलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस आंतरवलीला आलते त्यावेळेस तुम्ही म्हणले होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, त्यावेळेस तुम्हाला मराठ्यांनी ओळखलेले आहे. तुम्ही वापस गेल्यावर तुम्ही कसे सरड्यासारखा रंग बदलिता हे मराठ्यांनी ओळखलं. त्यामुळे मराठ्याला सल्ले तुम्ही नका देऊ साहेब आता, कारण विरोधी पक्षाकडून जनतेला अपेक्षा असती अन्यायाविरुद्ध आवाज उठण्याचं तेवढंच एक घर असतं, ते घरसुद्धा मराठ्यांकडून उठू शकत नाही. तुम्ही ओबीसीत मराठ्यांनी यायचंच नाही असं ठाम सांगतात, असा विरोधी पक्ष आहे देशात कुठंच नसणार आहे.
त्यामुळे तुम्ही मराठ्यांना सल्ले देऊ नका, कारण मराठ्यांना चांगलं माहिती कोण आपला आहे. आणि हेच तुम्हीच हेच की जे गायकवाड आयोगाला सुद्धा बोगस म्हणले होते. म्हणजे तुमची विचारधारा किती मराठ्यांच्या विषयी विष पेरणारी हे मराठ्यांना सुद्धा माहिती. पण तुम्ही तुमचे शब्द बदलिले होते, मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण द्यावं म्हणून मराठा समाज तुमच्याविषयी टाळ्या वाजवत होता, मराठा समाज तुम्हाला मानत होता. पण जेव्हापासून तुम्ही पुन्हा आगपाखड सुरू केली की मराठ्यांविषयी, तेव्हापासून मराठ्यांना माहीत झालंय कोण राजकारणासाठी करतो कोण नाही. मी राजकारणासाठी करतोय का एकही मराठा म्हणू शकत नाही आणि एकही ओबीसी म्हणू शकत नाही. तुम्ही सोडता, कारण तुमच्या डोळ्याला चष्मा लागलेला आहे. कोणी माणूस आला तरी तुम्हाला त्याच्यात राजकारणच दिसतं आणि मराठ्यांचा द्वेषच भरलेला दिसतो. तुमच्या मनात कधीच मराठ्यांविषयी माया नाही. किमान या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर तरी इथून पुढं मराठ्यांच्या लेकराविषयी तुमच्या नजरेत माया यावी ही आम्ही अपेक्षा करतो, कारण आम्ही अपेक्षा आमचा भंग झालेलाच आहे. परंतु इथून पुढं तरी तुमच्या विचारात बदल होईल. मराठ्यांना तुम्ही सल्ले द्यायचं बंद करा.
पण ते असं म्हटलं.
आता त्यांना आता गर्व कोणाला झालाय हे सगळ्या जनतेला माहिती. विरोधी पक्षनेता हा जनतेला न्याय देणारं घर आहे, हक्काचं न्याय मंदिर आहे ते. न्याय मंदिर शब्द वापरतो मी. आता त्यांनाच स्वतःच्या जातीविषयी गर्व झालाय, मी मराठ्याला मिळवून देणार नाही, असा घटनेतला विरोधी पक्ष नेता असतो का? न्याय देणारा जनतेला? जर सरकारने न्याय नाही दिला तर एकच घर आहे, त्याला आमच्या भाषेत न्याय मंदिर म्हणतात विरोधी पक्ष नेत्याचं. तिथं सगळेजण घराने घेऊन जाते, साहेब आम्हाला मिळून द्या, आणि ती विरोधी पक्ष नेता त्याच्यावरती प्रचंड मोठा आवाज उठवतो आणि सरकारला झुकवतो आणि सांगतो हे मान्य करा. ते विरोधी पक्ष नेता कोपऱ्या कोपऱ्यात पळतो एकच जात घेऊन आणि बाता पक्षाच्या मारत देत, आमचा एवढा आहे आणि तेवढा आहे. कसा राहील तुमचे असले विचार असल्यावर तुमचा पक्ष ठेप्याला? तुमचे विचार कसे पाहिजेत पक्ष मोठे करायसाठी? राहुल गांधींनी हे शिकलं का त्यांना मराठ्याच्या विरोधात आवाज उठवून मराठ्यांचं टमराळ वाजव म्हणून? खरं असलं तरी खोटं बोल. राहुल गांधी साहेबांनी हे सांगितलं का त्यांना, तुला ह्याच्यासाठी मी विरोधी पक्षनेता बनवलंय की तू मराठ्यांच्या विरोधात बोल, खोटं असलं तरी बी त्यांचं वाजित राय, हे सांगितलं का? मराठ्यांच्या विरोधात आवाज उठवून आमची बी ना सांगतो ना, तोवर शांततेतच चाललंय मा. त्यांना असं वाटतं का मग आवाज असा आहे म्हणून धमक्या देतोय, मागू बी नको का? माझ्या गोरगरीब लेकरांचं हे द्या आम्हाला, मागू नका. धमकी समजता का तुम्ही? अहो तुमच्या तेवढी स्तुती केली ती आम्ही मराठ्यांनी त्या अंतर्गत आली तेव्हा असा विरोधी पक्ष नेता होणार नाही. आणखीन बैठ्या टाकू काय तुम्हाला?
की जो विरोधी पक्षनेता मराठ्यांच्या बाजूने ठाम झालाय त्याला वाघाचं काळीज असायला लागतं की ओबीसीत मराठे या म्हणायला, असा विरोधी पक्ष नेता होणार नाही असे मराठे म्हणले तुम्हाला. 1.5 दिवस झाले की टुमकून तिकडे गेले बेंडकीने उडी हाणल्यावर की लगेच लागले म्हणायला मराठ्यांना आरक्षण देऊ नका. अरे तुम्ही का बदला राव? हा, तुम्हाला राहुल गांधी साहेबांनी मराठ्यांच्या विरोधात बोलायसाठी पाठवलं काय? ही जबाबदारी दिली का तुमच्या खांद्यावर? जे विरोधी पक्ष माझी म्हणजे कोणत्या पक्षाचा नाही, कोणाचा नाही, जनतेचा आवाज, त्याला विरोधी पक्ष म्हणला जातं. राहुल गांधी साहेबांनी हे सांगितलं काय, भारत देशातल्या क्षत्रिय मराठ्यासह महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या बोलत राहा, मी तुझ्या पाठीवर थाप टाकीन, मराठ्याच्या लेकराला एकाला मोठं होऊन देऊ नको, ही जबाबदारी तुझ्या खांद्यावर आहे आज. ती पार पाडता काय जबाबदारी तुम्ही? मराठ्यांच्या पोराला मोठं होऊ द्यायचं नाही. जरी वंशावळी मिळाल्या, नोंदी मिळाल्या तरी मराठा समाज ओबीसीत आलाच नाही पाहिजे. कणखर भूमिका मांड, विधान भवनात, विधान परिषदेत आवाज उठव, मिळून देऊ नको. कोणता गर्व झाला आम्हाला कशाचा? आम्ही बोललो, कोणची धमकी आमची याच्यातली? तुम्ही म्हणले 2 दिवसात टाइम पॉईंट देऊ, आम्ही म्हणलो लवकर द्या, जनता आवाज उठवील, जड जाईल. धमकी वाटते का तुम्हाला? आणि तुम्ही येत काय सत्तेत? तुम्हाला त्यांना बोललेलं वाईट तुम्हाला कसं काय लागलं? तुम्ही तर उलट म्हणायला पाहिजे होतं, हा त्यांना बोललेल्या प्रमाणे लवकर द्या, तुम्हाला जड जाईल, याला विरोधी पक्ष नेता म्हणते. तुम्ही सरकार कोण बोलायला लागलात म्हणजे काय? तुमच्यावर काही दडपण आणलं काय? का तुमचा काय विचार आहे उडी हाणायचा? आम्हाला कशाला राजकारणात डागा लावता तुम्ही? तुमचं तुम्ही बघा ना. आम्ही राजकारणाचे डाग राजकारणासाठी करतो, हे डागा कशाला लावता आम्हाला? आमच्या मराठ्याला माहिती आहे आम्ही राजकारणासाठी करतो का खरं न्यायासाठी करतो. राजकारणासाठी जर करत असतो ना, लगेच उत्तर देतो तुम्हाला, मराठवाड्याला आरक्षण मिळत होतं तरी या पठ्ठ्याने सांगितलंय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे, मला मान्य नाही नुसतं एकट्या मराठ्याला. आमचा एक भाऊ नाराज आणि दुसरा खुश हे मी नाही बघू शकत. समितीला राज्यभर काम करायला लावा. आणि आज समिती राज्यभर मराठ्यांसाठी काम करते आणि सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप झाले. मी माझ्या मराठा समाजासमोर खानदानी रक्तामासाचं तुमचं पोरग आहे असं वागतोय, त्याच्यामुळं मराठे लाखाने मागे आहेत. हा गर्व आहे तुम्ही म्हणतात तर एक गर्व आहे मला, माझा मराठा समाज कानाकोपऱ्यातला एक झालाय. फक्त तुम्ही विरोध करतात म्हणून माझा मराठा समाज एक झाला, याचा गर्व आहे मला. आणि हाय.